अडको New Nanded C M twenty four live news पाहत राहण्यासाठी लाईक व सबस्क्राईब करून बेल आयकॉन दाबा.
C M twenty four live news मध्ये आपलं स्वागत आहे. पाहूया आजच्या काही ठळक घडामोडी. नमस्कार, आपण पाहतात सामान्य जनतेचा आवाज नांदेड सीएम न्यूज. आज आपण नांदेड परिसरातील सिडको भागामध्ये आहोत आणि या ठिकाणी मेरे साईबाबा चा या ठिकाणी नववा वर्धापन दिवस संपन्न होत आहे. त्यानिमित्त या ठिकाणी आपण बऱ्याच वेळापासून C M twenty four live news आपण लाईव्ह पाहतात. हा लाईव्ह प्रोग्राम आहे. या ठिकाणी आपल्यासोबत या कार्यक्रमाला बरीचशी मंडळी आलेली आहे. सकाळीपासून बरेच जण येऊन गेले. त्यानंतर या ठिकाणी नांदेड उत्तर काँग्रेसचे अध्यक्ष राजेश पावडे आपल्यासोबत आहेत. आपण त्याच्याशी चर्चा करतो.
आज कोजागिरी पौर्णिमा आहे आणि तुमच्या साईबाबा सेवा प्रतिष्ठानचा नववा वर्धापन दिन सुद्धा आहे. त्या अनुषंगानं सर्व भगिनींना कोजागिरी पौर्णिमेनिमित्त म्हणण्यापेक्षा सर्वांना त्याचं अभिनंदन करतो आणि शुभेच्छा देतो. आणि या कार्यक्रमाला माझ्यासोबत असलेले आमचे काँग्रेसचे सर्व पदाधिकारी, आमचे गगन यादव असतील, सतपाल सावंतजी असतील, महिला काँग्रेसच्या अध्यक्षा आमच्या जमदाडेताई असतील, ज्योती कदम असतील, आमचे कदम काका असतील, त्यांच्यासोबत असलेले आमच्या गुंडलेताई असतील, माजी जिल्हाध्यक्ष, जिल्हा परिषद अध्यक्षा, सर्व भगिनी. आणि हा जो गेट टुगेदर कार्यक्रम आहे एवढं इथं सांगू इच्छितो की येणाऱ्या काळामध्ये यांना मी एकच म्हणून म्हणू इच्छितो की बाबा येत्या बचत गटाच्या माध्यमातून असो की वेगवेगळ्या माध्यमातून स्त्रियांनी स्वावलंबी व्हावं. त्याच्या आजचा काळ स्पर्धेचा काळ आहे. प्रत्येक महिला पन्नास टक्के बरोबरीच्या असल्यामुळं मी काँग्रेसचा जिल्हाध्यक्ष या नात्याने त्यांना विनंती करतो की काँग्रेस जॉईन करा जास्तीत जास्त संख्येने. आणि दूध दुभत्या गाईच्या बाबतीत असो की बचत गटाच्या माध्यमातून बँकेला लोनच्या बाबतीत असो, सगळ्या बाबतीमध्ये आम्ही त्याला मदत तरी मदत करायला आम्ही तयार आहोत. येणाऱ्या काळामध्ये आपण बरोबरीनं पुरुषाच्या बरोबरीनं राहून, आणि मी त्याला विनंती करील, आमच्या मुली मुली पोरी पोरी सोरी जरी असल्या, शिकलेल्या सवरलेल्या असल्या तरी काही नसते. आजकाल काळ बदललेला आहे. आपण सर्व या क्षेत्रामध्ये महिलांचा प्राधान्य देऊन, आणि आमचे काँग्रेसचं धोरणसुद्धा आहे की फिफ्टी म्हणजे महिलांना अधिकार देण्याचं धोरण जे आहे त्या अनुषंगानं आमचे नेते राहुल गांधी असतील, आमचे खासदार नांदेडचे रवींद्र चव्हाण साहेब असतील, आम्ही सर्वांनी मिळून बँकेच्या बाबतीत असो किंवा कोणत्याही बाबतीत महिलांनी मदत करायला आम्ही तयार आहोत. आणि या मंदिर जे आपण इथं उभारणी होणार आहे त्या मंदिराला सुद्धा मी माझ्यातर्फे पाच हजार एकावन्न रुपये अशी घोषणा करतो आणि महिलांना कार्यक्रम बोलवल्याबद्दल त्याचा आभार मानतो.
या ठिकाणी आपल्यासोबत नांदेड उत्तरचे काँग्रेस अध्यक्ष राजेशजी पावडे होते. त्यांनी अतिशय चांगल्या प्रकारे या ठिकाणी महिला महिलांना मार्गदर्शन केलेलं आहे. त्यानंतर या ठिकाणी करुणा जमदाडे आपल्यासोबत आहेत, आपण त्यांच्याशी चर्चा करू. काय काय सांगणार आजच्या कार्यक्रमात?
आज साई सेवा प्रतिष्ठानच्या चव्हाणताई आणि मोतीरामदादा चव्हाण यांनी या कुटुंबानी मागच्या नऊ वर्षापासून ही साई सेवा संस्थेच्या माध्यमातून साईबाबाच्या चरणी आपली भक्ती अर्पण केली आणि सर्वांना या भक्ती मार्गात आणलेला आहे. त्याबद्दल त्यांचं आपण हार्दिक अभिनंदन करू या सर्वांच्या वतीनं. आणि दर पौर्णिमेला भोजनदान आणि त्याशिवाय कोजागिरीच्या निमित्ताने त्या भजनी मंडळ महिलांच्या भजनी मंडळ स्पर्धा आयोजित करतात, महिलांना एकत्र आणतात आणि खूप मोठ्या आनंदात सगळ्याजणी एकमेकांच्या सहभागी होतात. हा अतिशय समाजाच्या दृष्टिकोनातून उत्कृष्ट कार्यक्रम चव्हाणताई अरेंज करतात आणि या निमित्ताने त्यांनी सगळ्यांना विनंती पण केलेली आहे की मंदिराला बांधकामासाठी मदत करा. आत्ताच आमचे जिल्हा माननीय जिल्हाध्यक्ष पावडेदादा यांनी या ठिकाणी हजेरी लावली. आमचे संजूभाऊ जिल्ह्याचे उपाध्यक्ष दीपक भैया, जिल्हा ओबीसी सेलचे अध्यक्ष शीतल भैया जोंधळे, गगन भैया यादव, आमचे प्रल्हाद पाटील गव्हाणे दादा आणि सर्वच आमच्या ज्योतिताई पाटील, संदीप कदम सर्वांनी मिळून या ठिकाणी महिलांच्या या भजनी मंडळ स्पर्धेला चव्हाणताईच्या या उपक्रमाला शुभेच्छा दिलेल्या आहेत. आणि मध्यवर्ती बँकेचे डायरेक्टर म्हणून पावडे दादांनी या ठिकाणी महिलांना प्रोत्साहित करण्यासाठी म्हणून वेगवेगळ्या बचत गटाच्या माध्यमातून आम्ही बँकेमार्फत महिलांना सक्षम करण्यासाठी लोन उपलब्ध करून देऊ, कर्ज उपलब्ध करून देऊ, वेगवेगळ्या उद्योगाला चालना देऊ अशी त्यांनी या ठिकाणी घोषणा पण केलेली आहे. बांधकामासाठी त्यांनी निधी पण या ठिकाणी घोषित केलेला आहे. आणि म्हणून महिलांना प्रोत्साहन देण्यासाठी, महिलांना प्रेरणा देण्यासाठी काँग्रेस पक्ष नेहमीच सदैव समोर आलेला आहे आणि समोर भविष्यात पण राहणार आहे, यात काही वाद नाही. आणि म्हणून काँग्रेस पक्षाच्या माध्यमातून या ठिकाणी महिलांना प्रोत्साहन देण्यासाठी नेहमीच काम झालेलं आहे. आणि आज पण या ठिकाणी काँग्रेस पक्षाच्या सर्व पदाधिकाऱ्यांनी महिलांना शुभेच्छा दिलेल्या आहेत. आणि असाच महिलांचा हा मेळावा, हा मेळा आनंदाचा मेळा आणि सक्षमीकरणाचा मेळा चालू राहावा यासाठी मी सर्वांना शुभेच्छा देते. सिडको हे नेहमीच काँग्रेसच्या बाजूने झुकत आलेलं आहे. ॲक्च्युली हे भक्ती मार्गाचं स्टेज आहे, पण इथे पक्षाचा जरी संदर्भ नसला तरी सुद्धा आम्ही सर्वजण एक काँग्रेस पक्षाचे प्रतिनिधी आहोत, म्हणून आम्ही एक ती अपेक्षा करणं साहजिक आहे आणि तुम्ही आमच्या सदैव सोबत आहात याची आम्हाला खात्री पण आहे. आणि म्हणून आज शहर अध्यक्ष या नात्यानं तुम्हा सर्वांना हार्दिक शुभेच्छा देते आणि आपण असंच एकत्र राहावं ही साई चरणी प्रार्थना करते.
या ठिकाणी मेरे साईबाबा प्रतिष्ठानचा या ठिकाणी नववा वर्धापन दिवस अतिशय उत्साहात या ठिकाणी संपन्न होत आहे. त्यानिमित्त आपण या ठिकाणी चर्चा करू. काय सांगणार?
मेरे साईबाबा प्रतिष्ठान नववा वर्धापन दिवा दिनांच्या सगळ्यांना शुभेच्छा. आणि आमची काँग्रेस टीम आणि सगळे माता भगिनींनो, आपण कोजागिरी पौर्णिमा हा दिवस खूप आनंदमय दिवस आहे, कारण आपल्या महिलांना चूल आणि मूल असते. काही सणानिमित्त आपण बाहेर पडतो आणि विविध कार्यक्रम आपण घेतले जातो. स्पर्धा, गाण्याचे भजनी मंडळ असतील, उखाणे असतील, ह्या संगीतमय कार्यक्रमामध्ये एक महिलांचा असा सहवास आहे की खरंच आज साईबाबा मंदिराच्या समोर आपण बारा वाजल्यापासून भजनी स्पर्धा, उखाणे स्पर्धा राबवली आहे. आज एक वातावरण एक वेगळंच आहे, जिकडे तिकडे पाहावे फुलं भरावे. आज महिलांचं आनंदमय चेहरे दिसतात. काही महिलांना आर्थिक परिस्थिती असेल, अडचणी असतील, काही महिलांचे खूप काही कामं असतील, तरी त्यांनी आज खूप प्रतिसाद दिला. आणि आज काँग्रेस टीम म्हणून आमचे नांदेड जिल्ह्याचे उत्तर जिल्हाध्यक्ष राजेश भाऊ पावडे आलेले आहेत. आपल्या कार्यक्रमात त्यांनी उपस्थित राबलेली आहे. खरंच जेवढे उपकार मानावे कमीच. आज चव्हाणताई चव्हाण आणि आमच्या डॉक्टर करुणा जमदाडे माजी नगरसेविका, वेगवेगळ्या पक्षाचे शिंदे मॅडम, बोकारे, गोडगाशे मॅडम, सगळे पक्षाचे इथं कार्यक्रम राब घेण्यात आलेले आहेत आणि त्यांनी पण उपस्थित लाभलेले आहे. खरंच माता भगिनींनो, तुम्ही असं आनंदमय वातावरण देवाच्या जागी ठेवतात, त्यांच्याबद्दल मला खूप तुमचं कौतुक आहे आणि तुम्हाला कोजागिरी पौर्णिमाच्या खूप खूप शुभेच्छा. धन्यवाद.
काय सांगणार आजच्या कार्यक्रमाविषयी? दोन
आज मेरे साईबाबा सेवा प्रतिष्ठान सिडको नवीन नांदेड येथे नववा वर्धापन दिनानिमित्त मी सर्व महिलांना शुभेच्छा देतो.
या ठिकाणी बरेच भाविक आहेत, आपण त्यांच्याशी चर्चा करत आहोत. काय सांगणार?
अ, आज आम्ही इथं अ, सिडको नवीन येथे मेरे साईबाबा प्रतिष्ठान या सोहळ्याला अ, वर्धापनानिमित्त आम्ही सगळेजण अ, उत्तरचे आमचे जिल्हाध्यक्ष राजेशजी पावडे, संजयजी वाघमारे, गगनजी यादव, शीतलजी जोंधळे, सत्यपालजी सावंत, डॉक्टर करुणाताई जमदाडे, अ, ज्योतिताई शिंदे आणि गुंडिलेताई माजी जिल्हा परिषद माजी अ, जिल्हा परिषद सदस्य अध्यक्ष, आम्ही सर्वजण इथं उपस्थित राहिलो. खूप आनंद झाला आम्हाला आज. आणि जी स्पर्धा घेतली होती आम्ही, खरं तर ज्या वेळेस स्पर्धा चालू होती त्यावेळेस आलो होतो आणि आम्हालाही थोडंसं हसू आलं ज्या माध्यमातून ताईंनी आपापल्या नवऱ्या सं- संदर्भामध्ये बोललं, हम्म, पुढे काही मार खावं पण पुढच्या जन्मी तेच नवरा मिळो हे आम्हाला चांगलं वाटलं. आमच्या ताईंनी आम्हाला खूप आनंद झाला. आणि अ, या मंदिर बांध बांधण्यासाठी आम्ही जे काही काँग्रेस पक्षातर्फे मदत होईल आम्ही अ, ताईंना भरपूर सिडकोवासियांना करणार.
या ठिकाणी मेरे साईबाबा प्रतिष्ठानचा नऊ नववा वर्धापन दिवस अतिशय उत्साहात संपन्न होत आहे. त्यानिमित्त या ठिकाणी केलेली चर्चा. या ठिकाणी सीएम न्यूजसाठी संजय कुमारजी गायकवाड. धन्यवाद.